दरम्यान महायुतीच्या नेत्यांनी ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावर टीकेचे बाण सोडले.
कुणी एकत्र मेळावा घ्यावा, कुणी एकत्र मेळावा घेऊ नये, हा ज्या त्या पक्षांचा विषय आहे. आणि माझं सुद्धा आपल्याला सांगणं आहे की बाबा त्यांनी एक fake narrative सेट करून अशा पद्धतीनं त्रिभाषिक मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये एक गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्य सरकारनं या दोन्ही जी आरला या ठिकाणी रद्द करून विधानसभेमध्ये तशा पद्धतीचा निर्णय किंवा विधानसभेच्या अगोदर तशा पद्धतीचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला.
मला असं वाटतं की यांची भाषणं होतील, नाही होतील, एकत्र होतील, एका विचारावर होतील, याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा आमचा अधिकार काय? त्यांचा पक्ष आहे, त्यांचे नेते आहेत, त्यांचे प्रमुख आहेत, त्यांनी भूमिका घ्याव्या. आणि जल्लोष करायचा असेल तर त्या दोघांना एवढंच म्हणेन की ज्यांनी या जी आरवर मराठी माणसाची निष्ठेशी भूमिका घेतली त्या devendraजींचं अभिनंदन जरूर करावं, तिकडे कद्रूपणा करू नये.